बैलगाडी क्षेत्रातील दशमी केसरी बकासुर. बकासुरची मित्रांनो बॅड लक चालू आहे म्हणावं लागेल. गेले काही मैदान त्याची हार होते आणि मायणीच्या मैदानात तो पाहणार होता, पण अचानक त्याचं नियोजन कॅन्सल झालं. चिक्क्यासोबत शंभर टक्के फिक्स पायरा सांग होता, पण आजार आहे, आ आरामावरती आहे तो, त्याचं नियोजन कॅन्सल झालं. आता नक्की कोणत्या मैदानात पाहणार हाच सर्व बकासूर प्रेमींना प्रश्न पडला आहे. बकासूर मैदानात कधी येणार याच्या तोतर लागली. तर मित्रांनो बकासूर येतोय मैदानात कधी, तर सहा तारखेला भव्य दिवस कातर खटावकरांचं मैदान पार पडतंय आणि या मैदानासाठी त्याचं नियोजन चालू आहे. त्यामुळे नक्कीच बकासूर या मैदानात पाहताना दिसेल. बघूया बकासूरला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मै बकासूर लवकरच बरा हो आणि मैदानात दिसावं, कारण सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा असते की बकासूर मैदानात दिसावा. असण्यात त्याला आरामाची गरज आहे, कारण त्याची हार होते, सतत तो पळतोय, त्याच्यामुळे आरामावरती असणं, आराम भेटणं हे गरजेचं आहे. बघूया बकासूर लवकरच मैदानात दिसेल. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठलांना बोधकर यांचा तेजा कधी दिसेल? आपण जर पाहिलं तर तेजा देखील मायणीच्या मैदानात पळताना दिसला होता आणि सेमीला काय कारणास्तव हार झाली. आता नक्की कधी दिसेल? तर तेजा देखील सहा तारखेलाच काट कातर खटाव मैदानात पाहताना दिसेल. तेजाला देखील या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.